त्याच्यापेक्षाही धावतो जो तो यशस्वी होतो, हेच याच्या मागचं कारण आहे. धन्यवाद सर. यानंतर आमचे कळसुली शिक्षण संघ मुंबईचे सरचिटणीस विजय सावंत सरांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यामध्ये आम्हाला मार्गदर्शन आणि शुभेच्छा द्याव्या.
नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख खोत साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष चेअरमन के आर दळवी सर, मान्यवर उपस्थित बाकी सगळे व्यासपीठ व्यासपीठावर असलेले सगळे मान्यवर आणि आज तुम्ही सगळे जमलेले ग्रामस्थ, हितचिंतक, शिक्षक, बाकी काही संघटनांचे प्रमुख आणि सगळे विद्यार्थी मित्र, असा हा शाळेचा गुणगौरवाचा कार्यक्रम चालू असताना मी काही जास्त वेळ घ्यावा असं वेळेअभावी अपेक्षितही नाही, पण आता तुम्हाला बक्षीस मिळताना एक लक्षात आलं की प्रत्येकाला गिफ्ट मिळालंय, बक्षीस मिळालंय, त्याच्या व्यतिरिक्त एक अतिउत्तम जे तुम्हाला आयुष्यात कधी कामाला येईल असं एक प्रशस्तीपत्रक मिळालंय. कदाचित त्या पाकिटापेक्षा त्या प्रशस्तीपत्राची किंमत जास्त आहे, कदाचित लहान मुलांच्या लक्षात येत नसेल पण आई वडिलांच्या लक्षात येत असेल तर ते प्रशस्तीपत्रक मिळवण्यासाठी काय काय करावं लागतं आणि काय करतात लोक, कारण ही तुमची कसोटी जी लागली होती त्याचं एक प्रगती पुस्तक तुम्हाला मिळालेलं आहे की हा याने हे मिळवलं. पैसे किती मिळाले महत्वाचे नाही, का मिळाले हे महत्वाचे आहेत. तसंच अजून आता झालेला रिझल्ट बघितलाय आम्ही, संस्थेचा जनरल सेक्रेटरी असल्यामुळे मला ते काही कागदपत्र मिळतात, बघतो, काही सूचनाही त्याच्यातल्या द्याव्याच्या अपेक्षित आहेत तुम्हाला, म्हणून विद्यार्थी सगळे एकत्र मिळतात त्या संधीचा थोडा फायदा घेतोय, म्हणून मी दोन मिनिटं मागून घेतलीत. मार्क्स हे कागदावर फक्त असणं अपेक्षित नाही. शंभर टक्के मिळाले, चौऱ्याण्णव टक्के मिळाले, ऐंशी टक्के मिळाले, पंच्याऐंशी टक्के मिळाले, आमचा शंभर टक्के रिझल्ट लागला, आम्ही खुश. तुम्हाला चांगले मार्क मिळाले म्हणून तुम्ही खुश. वरचे विद्यार्थी म्हणजे आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी या विद्यार्थ्यांना पाचवी, सहावी, सातवी समजा अजून लहान आहे, थोडं कळत नसेल म्हणून, पण वरच्या विद्यार्थ्यांना ह्याची जाण हळूहळू शिक्षकांनी त्यांच्या पालकांनी करून देण्याची गरज आहे की आपल्या शिकलेल्या आपण किती समाविष्ट झाला, आपण त्याचं किती इम्प्लिमेंटेशन, किती वापर करतोय शिकलेल्या गोष्टींचा, माझं कौशल्य त्याच्यातून काय विकास झालाय, ह्या गोष्टींचा अभ्यास करण्याची जास्त गरज आहे. जे आपण शिकतो ते आपल्याला वापरता यायला पाहिजे, तिथपर्यंत समजलं पाहिजे.
नव्वदचे एकोणनव्वद मार्क मिळाले चालतील, नव्वदचे पंच्याऐंशी मिळाले चालतील, पण मला जर ते सगळं उत्तम पद्धतीने येत असेल तर मी हुशार, म्हणजे मी मला ज्या विद्यार्थ्याला येतं त्यासाठी, आणि त्याच्यावर तुमचा कस लागला पाहिजे. कोणीतरी सांगितले हे हा प्रश्न पाठ करा, ह्याच्यातले चार येणार आहेत, किंवा दुसऱ्या हुशार विद्यार्थ्यांनी सांगितले हे केलं की हे बरं येतं, ह्या गाईड मधलं येतं, आम्ही केलंय ते ना जीवनदीप नवनीत त्यावेळी पण चालायचे. त्यामुळे ते करा तुम्ही, आमची हरकत नाही. चांगले मार्क्स मिळवण्याबद्दल माझंही दुमत नाही, मिळाले पाहिजे, मुलांना शाबासकी मिळाली पाहिजे, पण तुम्हाला जे येतं ते आयुष्यभरासाठी तुमच्यावर राहणार आहे, म्हणून त्याच्यावर प्रयत्न करावे सगळ्या विद्यार्थ्यांनी. म्हणजे काही मी आठवी नववी दहावी म्हणालो ह्यासाठी की ते थोडं लवकर दहावी होतील, बारावी होतील, आपलं कौशल्य कला करतील. कुठल्याही खेळामध्ये असेल, लेखनामध्ये असेल, वाचनामध्ये असेल, भाषणामध्ये असेल, विषयाचं ज्ञान आकलन करून त्याच्या वापरामध्ये असेल, हे तुमचं कौशल्य दाखवण्याची आणि शिकून घेण्याची तुमची जबाबदारी आहे. जिथे जिथे तुम्हाला शंका असतील त्या तुम्ही पाठीमागे लागून शिक्षकांना विचारले पाहिजे. हे विद्यार्थ्यांनी जबाबदारी घ्यावी, पालकांनी त्यांना यासाठी तयार करावे. आणि आत्ताच जसं मुख्याध्यापक म्हणाले तसं आम्ही जवळजवळ एकवीस कॉम्प्युटर आणि नऊ लॅपटॉप, जवळजवळ तीस वस्तू तुमच्याकडे अद्ययावत आता आहेत शाळेत. मी आजही चार आणले, ते वापरले तर. त्यामुळे कॉम्प्युटर शिकताना पण मला काय येतंय आणि काय नाही येत हे विद्यार्थ्यांनी शिकत जावं. जसं जसं अभ्यासक्रम आहे तो शिकवतीलच, पण तुम्हाला कुतूहल असेल तर थोडा वेळ काढून जास्त वेळ देऊन, वर्गातल्या मधल्या वेळात कदाचित शक्य होणार नसेल, पण जास्त शिकायचा प्रयत्न केला तर तेही तुम्हाला शक्य आहे, कारण पुढे डिजिटलायझेशन आलेलं आहे. शिक्षणासाठी ह्या सगळ्या गोष्टी जसं आपण पुस्तकी अभ्यास करतो तसं ह्या डिजिटलायझेशनचा अभ्यास करण्याची भरपूर गरज आहे. सगळ्या बऱ्याच गोष्टी ऑनलाईन होतील भविष्यात, त्यामुळे ही जी संधी मिळाली त्याचा उपयोग करा. मी कदाचित शिक्षकांशी बोलेन एका विषयासाठी की मला एक असं ॲडिशनल बक्षीस आता बरीच मिळाले, त्याच्यातही काही बक्षिसांची वाढ करावी असं मला असं स्वतःला वाटलं. पण मी आताच प्रकाश गुरुजीशी पण बोलत होतो, त्याच्यात कौशल्य विकास होताना दिसला पाहिजे. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला विषय दिला, एखादा सामाजिक भान असा एक विषय दिला तर त्याला स्वतःला त्याच्यावर वाचन करून एक वीस पंचवीस पन्नास ओळी लिहिता आल्या पाहिजेत आणि किंवा वीस पंचवीस पाच मिनिटाचं तीन मिनिटाचं त्याच्यावर बोलता आलं पाहिजे. आणि अशी जी मुलं येतील ते आपल्यावर काही नाही काहीतरी आत्मसात करत जातील, शिकत जातील आणि त्याच्यासाठी उपक्रम करण्यासाठी एखादं बक्षीस ठेवा असंही मला अपेक्षित आहे. आणि ते आम्ही विचार करून काहीतरी करू त्याच्यावर, म्हणजे तुमचा फायदा होईल.
सांगण्याचं एवढंच, वेळात वेळ काढून एवढं तुमचा वेळ घेऊन एवढं सांगतो की भविष्य फक्त कागदी घोडे नाचवून होणार नाही. मला मार्क एवढे मिळाले म्हणून मी हुशार आहे, मी असं करेन, तसं नाही. तुम्हाला प्रत्यक्षात काय येतं, तुम्ही काय करून दाखवू शकता, काय बोलू शकता, काय लिहू शकता, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या महत्वाच्या आहेत. म्हणून त्याच्यात लक्ष द्या. आजपासूनच वेळ घालवू नका. आज नाही केलं तर उद्यापासून करेल असं काही होत नाही. आज पहिला दिवस प्रत्येक वेळ असायला वाटतं. बस, धन्यवाद.
धन्यवाद सर.